आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सभासदांचा संस्थेविषयी असणारा विश्वास व सहकार्याची भावना यामुळे संस्थेची प्रगती व घौडदौड. चेअरमन प्राध्यापक अशोक रेंदाळे. सहकार क्षेत्रातील आर्थिक संस्थांची नाजूक अवस्था, शासनाची नवीन कर प्रणाली, अस्थिर बाजारपेठ, नैसर्गिक आपत्ती अशी प्रतिकूल परिस्थिती असताना सभासदांनी कर्जाचे हप्ते नियमित भरत आहेत. या सर्व घटकांचा विचार करता आपणा सर्वांची संस्थेविषयी असणारा विश्वास व सहकार्याची भावना यामुळे संस्थेची प्रगतीची घौडदौड कायम आहे. तसेच अहवाल सालात संस्थेत 7,23,840 रुपये नफा झाला, असे प्रतिपादन संस्थेचे चेअरमन प्राध्यापक अशोक रेंदाळे यांनी केले. यड्राव तालुका शिरोळ येथील सदाबहार ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या 33वी वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. प्रारंभी दीपप्रज्वलन व प्रतिमेचे पूजन संग्राम सांबरे व महादेव क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच अहवाल सालामध्ये देशातील थोर नेते, संशोधक, लेखक, स्वातंत्र्य सैनिक, शास्त्रज्ञ, बँकिंग क्षेत्रातील व्यक्ती, सभासद, ज्ञात अज्ञात व्यक्ती दिवंगत झाली आहेत. त्या सर्वांना कल्लू चव्हाण यांनी श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेस सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी सरपंच सरदार सुतार म्हणाले, संस्थेने रोपटे लावले, त्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. ही संस्था कायम अशीच नावाप्रमाणे बहरत राहो. तसेच संस्थेने राबवलेले उपक्रम त्याचे कौतुक करून संस्थेच्या सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्या. यावेळी विषय वाचन सचिव विष्णू काकडे यांनी संस्थेचे अधिकृत भाग भांडवल 1 कोटी आहे. संस्थेत ठेवी 6,68,14,910 रुपये इतके आहे. वसूल भाग भांडवल 87,62,400 रुपये इतके झाले आहे. अहवाल सालात संस्थेत 7,23,840 रुपये नफा झाला आहे. यावेळी सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली आहे. यावेळी संस्थेच्या वतीने गावातील विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण यश संपादन करून गावचे नाव लौकिक केले अशा गुणवंतांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी भूपाल दावाडे, शौकत मोमीन, शरद चाफेकर, मोहन माने, नरसू घाट, सुनील कुंभोजे, चंद्रकांत कोळी, सौ सुनंदा कुंभार, सर्व सभासद व कर्मचारी उपस्थित होते. सदर सभेचे स्वागत व प्रास्ताविक व्हाईस चेअरमन आपासो पाटील यांनी केले, तर सुधीर तुपारे यांनी आभार मानले. जनकार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.